महाराष्ट्रात सध्या गुंडाराज सुरू आहे असं म्हणत शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांचे सुपुत्र आणि खासदार श्रीकांत शिंदे यांच्यावर सुद्धा टीका केली आहे. खरं तर दोनच दिवसांपूर्वी उल्हासनगरमध्ये जो गोळीबार हल्ला झाला होता, या हल्ल्यामुळे, या गोळीबारामुळे अख्खा महाराष्ट्र हादरला आणि या या गोळीबारामध्ये, या उल्हासनगरच्या घटना घटनेमध्ये शिंदे गटाचे जे शहर प्रमुख आहेत mahesh gaikwad यांच्यावर भाजपचे जे आमदार आहेत ganpat gaikwad यांनी हा गोळीबार केला होता. आणि एकीकडे हे जे दोन पक्ष आहेत ते सत्तेत असताना इथं मात्र या हा जो वैमनस्य आहे किंवा ही हा जो वाद आहे त्यामुळे कुठेतरी महाराष्ट्रात खळबळ उडाली आहे. या घटनेमध्ये mahesh gaikwad हे गंभीर जखमी झाले आहेत, त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत आणि या सगळ्या प्रकरणावर राजकीय स्तरातून विविध प्रतिक्रिया येत आहेत. आणि अशातच ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत हे सुद्धा सातत्याने या प्रकरणावर भाष्य करताना पाहायला मिळतात. आणि अशातच आता त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांचे जे सुपुत्र आहेत श्रीकांत शिंदे यांच्यावर सुद्धा निशाणा साधला आहे. संजय राऊत यांनी आज या संदर्भात एक महत्त्वाचं ट्वीट केलं आहे आणि या ट्वीटमध्ये त्यांनी श्रीकांत शिंदे यांचा एका गुंडासोबतचा फोटो ट्वीट केला आहे आणि या ट्वीटमधून त्यांनी राज्य सरकारवर निशाणा साधला आहे. तसंच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना अटक करा असं म्हणत त्यांनी मुख्यमंत्र्यांवरही टीका केल्याचं पाहायला मिळते. ही जी टीका आहे ती सामनाच्या अग्रलेखात करण्यात आली आहे. सामनाच्या अग्रलेखात नेमकं आजच्या या अग्रलेखात काय म्हणण्यात आलंय ते सुद्धा आपण पाहणार आहोत. मात्र आज जे त्यांनी श्रीकांत शिंदे यांच्या संदर्भातलं जे ट्वीट केलंय, ज्यांनी त्यांनी राजकारणात आज खळबळ उडवून दिली आहे, ते ट्वीट नेमकं काय आहे ते सुद्धा पाहूयात. श्रीकांत शिंदे यांचा हा फोटो संजय राऊतांनी सध्या शेअर केलेला आहे आणि कुख्यात गुंड hemant dabhekar यांनी खासदार श्रीकांत शिंदे यांची भेट घेतल्याचा हा फोटो त्यांनी शेअर केला आहे. नुकताच श्रीकांत शिंदे यांचा वाढदिवस पार पडला आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं हा जो गुंड आहे hemant dabhekar याने श्रीकांत शिंदे यांची भेट घेतली असल्याचा हा फोटो आहे आणि हा फोटो सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय. या फोटोनं आता सगळीकडेच खळबळ उडालेली आहे. hemant dabhekar यांनी वर्षा निवासस्थानी जाऊन श्रीकांत शिंदे यांची भेट घेतली आणि त्यांना शुभेच्छा दिल्या, त्यामुळे कुठेतरी अनेकांच्या भुवया उंचावलेल्या आहेत आणि हाच फोटो सध्या संजय राऊत यांनी ट्वीट करून शेअर केलेला आहे. या भेटीनं आता सर्वत्र खळबळ उडाली आहे. या भेटी हा जो भेटीचा फोटो आहे तो संजय राऊत यांनी ट्वीट केला आणि त्याला त्यांनी असं कॅप्शन दिलं आहे की माननीय गृहमंत्री देवेंद्रजी, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रात सध्या गुंडांचे राज्य सुरू आहे. पोलीस स्टेशनमध्ये सत्ताधारी पक्षाचे आमदार गोळीबार करतात. गुंडांचे इतक इतके बळ का वाढले असा सवाल संजय राऊत यांनी या ट्विटमध्ये उपस्थित केलाय. तसंच या परिस्थितीला जबाबदार कोण असा प्रश्नही त्यांनी विचारलाय. तसंच काल सरकारच्या बाळराजेंचा वाढदिवस साजरा झाला. बाळराजा बाळराजेंचे अभिष्ट चिंतन करणारी ही वर्तुळातील व्यक्ती कोण याचा शोध घ्या. तसंच मग राज्यातील गुंडशाही कोण पोचत आहे ते सुद्धा तुम्हाला कळेल. गुंड सरकारी आशीर्वादानं मोकाट आहेत असा एक प्रकारे निशाणा संजय राऊत यांनी श्रीकांत शिंदे यांच्यावर साधला आहे. तसंच मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांना सुद्धा कुठेतरी प्रश्न विचारलेला आहे. आणि या ट्विटमध्ये संजय राऊत यांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील आणि भाजपचं जे अधिकृत ट्विटर हँडल जे आहे त्यांना टॅग केलं आहे. याशिवाय पुणे शहर पोलिसांना सुद्धा संजय राऊत यांनी या ट्विटमध्ये टॅग केल्याचं पाहायला मिळतंय. त्याचसोबत हा जो फोटो आहे त्यामध्ये hemant dabhekar जी श्रीकांत शिंदे यांच्यासोबत जी व्यक्ती आहे त्याला त्यांनी सर्कल केलेला आहे, हायलाइट करण्याचा प्रयत्न या फोटोमधून करण्यात आला आणि या, या व्यक्तीवर त्यांनी प्रश्न उपस्थित केले आहेत. ही जी आपण बातमी पाहतोय या बातमीमध्ये एक महत्त्वाची अपडेट अशी समोर येते की ही भेट ज्यांच्यामुळे झाली ते शिवसेनेचे शिंदे गटाचे जे पदाधिकारी आहेत त्यांना आता त्यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे, त्यांची त्या हकालपट्टी करण्यात आली आहे. हा फोटो व्हायरल होताच ही भेट घडवणारे जे युवा सेना पश्चिम महाराष्ट्र निरीक्षक जे आहेत अनिकेत जावळकर असं या व्यक्तीचं नाव आहे, या पदाधिकारीचं नाव आहे आणि ते युवा सेना पश्चिम महाराष्ट्र निरीक्षक निरीक्षकाची पदा जी जबाबदारी त्यांच्यावर होती. मात्र अनिकेत जावळकर यांना आता या या फोटो व्हायरल झाल्यानंतर त्यांना त्यांची हकालपट्टी करण्यात आली आहे. त्यामुळे या भेटीमुळेच त्यांच्यावर ही कारवाई करण्यात आली आहे का असा सवाल या निमित्तानं उपस्थित झाला आहे. कारण सध्या असं बोललं जात आहे की hemant dabhekar आणि श्रीकांत शिंदे यांची ही जी भेट झाली, जो फोटो सध्या व्हायरल झाला आहे, ही भेट हेमंत जावळकर यांनीच घडवून आणली होती असा आरोप कुठेतरी करण्यात येतो आणि त्यांच्यामुळेच आता त्यांना पक्षातून त्यांच्यावर हकालपट्टीची कारवाई झाली असल्याचं बोललं बोललं जात आहे. hemant dabhekar याच्याविषयी जर बोलायला गेलं तर हा एक पुण्यातला गुंड मानला जातो, कुख्यात गुंड आहे. sharad mohol सोबत तो एक एका प्रकरणात शिक्षा भोगत होता. गुंड किशोर मारणे याच्या खून केल्याप्रकरणी sharad mohol याच्यावर कारवाई सुरू होती आणि त्याच्यासोबतच hemant dabhekar याला सुद्धा जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली होती. मात्र सध्या तो जामिनावर बाहेर आहे आणि sharad mohol याचा तो कुठेतरी जवळचा सहकारी मानला जातो. याशिवाय hemant dabhekar याच्यावर सुद्धा खून, अपहरण, खंडणी किंवा धमकावल्या प्रकरणी असे अनेक गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत. आणि अशातच hemant dabhekar आणि shrikant शिंदे यांच्या हा भेटीचा फोटो व्हायरल झालाय. हा फोटो समोर आल्यानं पुन्हा एकदा कुठेतरी विरोधक आक्रमक होताना पाहायला मिळतात. याआधी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांच्याही अशाच एका भेटीचा फोटो व्हायरल झाला होता. तेव्हा सुद्धा एक प्रकारे खळ खळबळ उडाली होती. यावेळी सुद्धा पार्थ पवार आणि गजानन मारणे यांच्या गुंड जो आहे गजानन मारणे यांच्या भेटीचा सुद्धा एक फोटो व्हायरल झाला होता. आणि आता आपण असं पाहतोय की पार्थ पवार यांच्या नंतर आता shrikant शिंदे यांच्या सुद्धा असाच प्रकारचा हा फोटो व्हायरल झालेला आहे. विशेष म्हणजे पार्थ पवार यांच्या या भेटीचा फोटो आणि जो गजा मारणे आहे या दोघांचा हा फोटो व्हायरल झाल्यावर पार्थ पवार यांचे वडील आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या भेटीवर भाष्य केलं आणि असं ही भेट जी आहे ती चुकीची आहे असं अजित पवार यांनी म्हटलं होतं. त्यामुळे आता shrikant शिंदे यांच्या या भेटीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय बोलणार हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. तसंच आजच्या सामनाच्या अग्रलेखात जसं मी म्हटलं की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर सुद्धा टीका करण्यात आली आहे. मुख्यमंत्र्यांना अटक करा असं म्हणत कुठेतरी संजय राऊत यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर सुद्धा निशाणा साधला असल्याचं पाहायला मिळतंय. महाराष्ट्रात गुंडांचं राज्य असल्याचं या सामनाच्या अग्रलेखात म्हणण्यात आलंय. भाजपचे आमदार ganpat gaikwad यांनी एक महत्त्वाचा कबुली जबाब दिला आहे. एकनाथ शिंदे यांच्याकडे माझे कोट्यावधी रुपये अडकलेले आहेत. गायकवाडांचा हा कबुली जबाब हा एक प्रकारे एफ I आरच असून मनी लॉन्ड्रिंगचं हे प्रकरण आहे. या दिशेनं या प्रकरणाचा तपास करायला हवा. ईडीनं गायकवाड यांचा जबाब घेऊन हेमंत सोरेन प्रमाणे शिंदेंवर त्वरित कठोर कारवाई करावी अशी मागणी सुद्धा कुठेतरी या अग्रलेखातून केल्याचं पाहायला मिळतंय. हे कोट्यावधी रुपये काही सरळ मार्ग मार्गाने आलेले नाहीत. गुन्हेगारीतून आलेला हा जो पैसा आहे तो मुख्यमंत्र्यांनी स्वीकारलाय असं म्हणत सामनाच्या अग्रलेखातून एकनाथ शिंदे यांच्यावर टीका करण्यात आल्याचं पाहायला मिळते. हे प्रकरण जे आहे ते मनी लॉन्ड्रिंग प्रकरणाशी कुठेतरी याचा संबंध जोडला जातोय आणि त्याबद्दल त्यांना पी एम एल ए कायद्यानं अटकच व्हायला हवी असं या अग्रलेखात म्हणण्यात आलंय. याशिवाय महाराष्ट्राच्या महाराष्ट्रात पोलीस ठाण्यात सुद्धा जर का पोलीस ठाण्यात पोलीस ठाणे सुद्धा जर का सुरक्षित नसतील तर मग राज्यात काहीच सुरक्षितता असू शकत नाही. कायदा आणि सुव्यवस्था गुंडांच्या अड्ड्यावर कचरा काढते. पोलीस ठाण्यांवरचे हल्ले पोलीस ठाण्यांवरच हल्ले करणे किंवा पोलीस प्रमुख आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या हत्या घडवणं हे मिर्झापुरी राजकारण उत्तर प्रदेश आणि बिहारात अनेकदा घडतं. आता हे प्रकार आता आपल्या महाराष्ट्रात सुद्धा घडू लागले आहेत आणि भयानक गुन्हेगारीचे असे या संघर्षाचे सूत्रधार हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत. शिंदे मुख्यमंत्री असतील तर राज्यात फक्त आणि फक्त गुन्हेगारीचीच पैदास होईल असं म्हणत त्यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर टीका केली आहे. तसंच यावेळी ते असंही म्हणतायत की स्वतः मुख्यमंत्री हे आपल्या गँगच्या जखमींना पाहण्यासाठी रुग्णालयात गेले होते, तिथे ते हळहळले. मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यातलं हे गँगवॉर प्रकरण जे आहे ते संपूर्ण देशानं पाहिलं आहे. त्यामुळे देशाचे गृहमंत्री अमित शहा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा हा जो व्हिडिओ आहे तो पाहिलाच असेल. इतक्या भयंकर घट- घटनेवर घटनेवर त्यांनी अद्याप कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही. तसंच बिगर भाजपशाही शासित राज्यात मुंगी वगैरे अशा या जो उल्लेख त्यांनी या मध्ये केलेला आहे. तसंच महाराष्ट्रात शहा मोदींनी नेमलेल्या मुख्यमंत्र्यांच्या नावानं गुंडगिरी आणि रक्तपात सुरू आहे, त्यावर हे संस्कार भारती तोंड उघडायला तयार नाहीत असं म्हणत या अग्रलेखातून सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, गृहमंत्री अमित शहा असतील आणि मुख्यमंत्र्यांवर टीका केल्याचं पाहायला मिळतंय. या सगळ्यावर आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे नेमकी काय प्रतिक्रिया देतात किंवा खासदार श्रीकांत शिंदे यांची सुद्धा या फोटोवर काय प्रतिक्रिया येते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.